तुझा हा दुपट्टा कधीपासूनच आहे?
हा 2016.
<laughs> झिजला ना तो आता, फेक ना त्याला.
नाही.
प्रणवचा फेवरेट दुपट्टा आहे तो. Hello everyone, welcome back to our channel Worldflow फॅमिलीमध्ये तुमचं स्वागत आहे. येस, तर आज आहे संडे आणि बाबा गेले आहेत बाहेर. सर आज आम्ही चौघच जण घरी आहो आणि जियाना जस्ट आत्ता झोपली. आता वाजले दुपारचे 2. जियाना जस्ट आता झोपली. तर जियाना आता झोपलेली आहे म्हणून आता आम्ही निघतोय बाहेर, because आम्हाला फ्लॅटचे कामं आहेत थोडेफार आणि आमचा फ्लॅट फायनल आहे, फायनल स्टेजवर येत आहे आता. सो कमिंग 5 डेजमध्ये आम्हाला हँडओव्हर मिळून जाईल. पण आमची सेल डीड नाही झालेली आहे, त्याच्यामुळे आम्हाला आणखी वेट करावं लागेल. लिवेबल नाही आहे सध्या. मला वाटते पाण्याचा नाही, ट्रान्सफॉर्मर यायचं आहे तिथे ना,
नाही आहे, इलेक्ट्रिसिटी पण आहे, कॉमन मीटरवरून आहे, बट खाली प्रोव्हिजन चालू आहे त्या गोष्टींची. तर प्रोबेबली कमी फॅमिली झाला तर ते शिफ्ट व्हायला हो म्हणतील, एल्स थोडा वेळ आम्हाला थांबावं लागेल.
तर वेळ लागेल. लागेल. येस, पण फर्निचर होत आहे. <laughs> त्याच्या पाठीमागे इतकं लागलो आम्ही, कर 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 म्हणून, तर फायनली ते झालं आहे.
अरे आहे.
सो येस, आता थोडेफार गोष्टी करायच्या आहेत तर ते हो.
2 मिनिटात आलो मी.
तर आता थोडेफार गोष्टी आम्हाला फायनलवाल्या घ्यायच्या, जसं की सेंटर टेबल, AC घ्यायचे आम्हाला 2, एक ऑलरेडी आहे आमच्याकडे, पण तेच की आमच्या रूमसाठी ते मोठं होतं आहे म्हणून मग आम्ही ते शिफ्ट करतो आहे हॉलमध्ये आणि 2 AC आम्ही परत घेतो आहे 2 बेडरूमसाठी. तर ह्या सगळ्या गोष्टी घ्यायला जायचं आहे. तर बघू कधी परत आम्ही ह्या सगळ्या गोष्टी करू शकतो, because तेच आहे की जर आईंचा फोन आला, जियाना उठली तर मग घरी परत यावं लागेल. ह्या सीझनमध्ये स्किन लिटरली इतकी ब्रेकआउट होते, तर माहिती नाही. जर तुम्हाला काही होम रेमेडीज माहिती असेल तर नक्की मला कमेंट सेक्शनमध्ये सांगा, because मी ॲज सच कुठले प्रॉडक्ट्स यूज करत नाही स्किनवर, मी सगळे होम रेमेडीज यूज करते. तर पिंपल्स आलेले होते because आम्ही 2 ते 3 तास मागच्या आठवड्यात फ्लॅटवर तिथेच थांबलेलो होतो. तर त्याच दरम्यान मला इतके पिंपल्स आले की आता मग मी परत तिथे जाणं बंद केलं होतं. तर आता ते बसत आहे, पण त्याचं की त्याचे स्पॉट्स दोन्ही साईडनी आहे. तर येस, तुमच्याकडे काही होम रेमेडी याच्यासाठी असेल तर मला नक्की कमेंट सेक्शनमध्ये सांगा. इथे कसं आहे आणि मी वर शोधत होती.
तुला तेच म्हटलं, गाडीमध्ये आहे का?
आणि आमच्या गाडी क्लीन करायचा मुहूर्त लागला शेवटी इतक्या <laughs> महिन्यांनंतर. प्रणव वॉश करून घेऊन आला.
होते असंच.
सो आता नवीन वाटत आहे. आणि जर तुम्ही चॅनलला सबस्क्राईब नाही केलं असेल तर नक्की सबस्क्राईब करा,
आणि जास्तीत जास्त लोकांसोबत शेअर.
शेअर करा. आणि भरपूर ब्लॉग्स येणार आहेत. जेव्हा आम्ही शिफ्ट टू फायनल शिफ्टिंग जेव्हा आमचं घरचं तिथे राहील तेव्हा भरपूर ब्लॉग्स येतील, नवीन नवीन कंटेंट येणार आहे. असंच आम्हाला प्रेम देत राहा. <laughs> तुझे ग्लास
अगं गाडीच खराब होती तर ग्लव्स कधी सुंदर राहणार?
माझं जेव्हा लग्न झालं तेव्हा इथे काहीच नव्हतं. हे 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 सगळं सगळं रिकामी होतं. इथे पण घरं नव्हते. हा प्रणव, मला वाटतं कमिंग इयर्समध्ये हे पूर्ण फील होऊन जाईल. हा, हे बघा, इथे काहीच नव्हतं, पाण्याचा तळा होता. चेंज होता. हा, 4-5 इयर्समध्ये एवढं चेंज झालं.
चला, तर आम्ही दोन AC order केले. त्याच्यामध्ये एक घेतला ब्ल्यू स्टार, जो जियानाच्या रूमसाठी आहे, जो 1 टनचा आहे, कारण ती रूम थोडी छोटी आहे. आणि आमच्या रूमसाठी घेतला आम्ही LGचा 1.5 टन. याच्या अगोदर ह्या स्टोअरमधनं भरपूर काही डिव्हायसेस आणि अप्लायन्सेस आम्ही घेतलेले आहे, तर अनुभव खूप चांगला आहे. तर येस, आता आम्ही जातोय फॅन बघायला. ऑनलाईन आम्ही काढून ठेवलेले आहेत फॅन आणि सेम फॅन आम्ही इथे बघू आणि तुमच्यासोबत ह्या गोष्टी सगळ्या शेअर करू. तर येस, तुम्ही या ब्लॉगला असंच कंटिन्यू करा.
येस, आणि जर तुम्हाला कोणतेही प्रोडक्ट डिव्हायसेस हवे असेल तर नक्की तुम्ही व्हिजिट करा ह्या स्टोअरला. दीपिका एंटरप्राइजेस म्हणून आहे. हे मेन बेसा स्क्वेअरला आहे, टी पॉईंटला आहे. इथे खूप छान सर्व्हिस देतात मेन म्हणजे प्रॉडक्टची आणि डिस्काउंट पण देतात ते लोक. Because आम्ही बाकी एक दोन शॉप्समध्ये बघितले, प्रत्येक ठिकाणी आम्ही कोटेशन काढलेलं आहे प्रॉडक्टचं, तर मिनिमम 3,000 to 4,000चा डिफरन्स आहे प्रॉडक्टमध्ये, प्रत्येक प्रॉडक्ट्समध्ये. तर म्हणून आम्ही सगळे प्रॉडक्ट्स इथनंच घेतो, because after service पण ते लोक खूप छान देतात प्रत्येक प्रॉडक्टची. तर तुम्हाला जर काही हवी असेल तर नक्की इथे या, व्हिजिट करा. आणि आता आम्ही बघतोय फॅन्स.
मला जो पाहिजे तो सांगा तुम्ही.
सो इथे यांच्याकडे फॅन्स पण आहे, यांच्याकडे सगळं अवेलेबल आहे. हे बघा.
तुम्हाला कुठला मॉडेल पाहिजे होता?
ॲटमबर्ग रेनेझा एन्झेल.
चिमणी आम्ही दुसऱ्या आउटलेटमधनं घेतलेली आहे. आमच्या आर्किटेक्टचं कॉन्टॅक्ट होता चिमणीसाठी, पण ते फॅक्टरी आउटलेट होतं. जर तुम्हाला कॉन्टॅक्ट हवं असेल तर आम्हाला नक्की कमेंट सेक्शनमध्ये सांगा.
रेनेझा प्लस, रेनेझा प्लस मध्येच आहे माझ्या रिक्वायरमेंट.
कुठले बघतोय तू?
ॲट रेनेझा अँड रेनेझा प्लस ॲटमबर्गमध्ये फॅन बघा.
ओके.
रेनेझा आणि रेनेझा प्लस हे जे आहेत ना, हा सिम्पल आहे. जे ब्लेड्स बघा, मला सिम्पल नको.
हो. अच्छा, ठीक आहे ना, तुम्हाला खाली दाखवून देते.
ठीक आहे, मी विचारून बघतो खालीच.
या.
आता नेक्स्ट
नेक्स्ट काही नाही, खाली विचारून घेतो एक.
फॅन्स बघू.
हो, एक सगळ्यात खालची लटकलेली. हां, हे वर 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 गोदरेज चला.
कुठे?
फिरायला, नवीन घर बघायला.
दोघंही रेडी. मी माहिती आहे कार आतमध्ये शोधत होती.
तुम्ही काढून ठेवतो म्हटलं तेवढं.
आणि टिफिन बघितल्याबरोबर झियानाचं सुरू झालं yummy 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 खाते. बरं खा. आणि आता आम्ही चाललो आहे फ्लॅटवर आणि इथनं आमची बिल्डिंग दिसते. हे जे लाइट्स आहेत ना, ती ती इथनं ती आमची फ्लॅट स्कीम आहे. रोज लग्न असते हा इथे.
हा, इथे रोड आहे.
आज संडे आहे पण घरी बोर होते आज.
हा, घरी बोर होतोय.
शांत आहे.
जर एखादी मूवी बघून घेतली असते ना, 8-9 असेच वाजले असते आपल्याला. आणि मग वॉक केला असता, जेवण केलं असतं, लवकरच झोपावं लागेल, कारण उद्या उठायचं आहे मला सकाळी 6ला.
येस. तू असं लाडू का बरं फोडते पण पूर्ण जियाना? हा बघ झालं पोलीस. काय याचं काम थांबलं आता परत?
हो, थांबलेलं आहे आता ते थोडं एन्व्हायरमेंट रिलेटेड स्टफ.
आता आपल्याला पण खूप त्रास होईल रे आपल्याला.
बस होऊन जाईल ते क्लिअर. ट्रेनिंग.
आपल्याला तो कप घ्यायचा आहे दोन्ही साईडनी, त्याला बघ असे हँडल्स असतात पकडायला, म्हणजे ती पकडेल आणि तिला प्यायला सोपं पडेल. ते बघ, very good, hold it hold it. हळूहळू प्यायचं. हा आता बॉटलही नाही प्यायचं, बॉटल फुटल्या आपल्या, दोन्ही बॉटल फुटल्या, फेकल्या मम्मानी त्या बॉटल्स. ओके हां आता बघू हे किती.
पिला अर्थी आता.
आणि आज नाश्त्यामध्ये आहे इडली आणि आईंनी बनवले आहेत बर्फी. कसे झाले
अप्रतिम.
का? काय खाते तू? हा खात नाही रे ती.
ए दीपाली, दाबणं नाही होत आहे.
दाब ना. प्रणवची बॉडी पूर्ण स्टिफ झालेली आहे. <laughs> मला मज्जा येते पण. Pain is gain baby. हो. आणि आम्ही चाललो आहे मम्मीकडे. मम्मी आज जाते भंडाऱ्याला, सो टिफिन द्यायला जातोय आम्ही. अरे पण हा टिफिन ना थोडं बघ तिरपं वाटत आहे मला. तू चेंज नाही केले का कपडे?
नाही ग, तर आलो होतो तसंच. ते काढायला एफर्ट्स लागत आहे ना.
<laughs> कसं वाटत आहे?
आता काढेल, आंघोळ करेल. Pain is gain.
म्हणून वाढूच नाही द्यायचं जास्त वेट, माहिती आहे. याच्यावरून एवढं आता शिक थोडं.
नाही ग, आधी स्ट्रेंथच करायचो मी, वजन नव्हतं ना. आता मला कार्डिओ होतं, त्याच्यामुळे जरा जास्त तापल्यासारखं होतं.
हा येस, चांगलं आहे. मला मज्जा येते पण.
ट्रिगर केलं ना तू मला,
<laughs> ट्रिगर नसतं केला ना तर तू कधीच जिमला नसतं गेला, माहिती आहे.
हर्ट केलं तू, हर्ट केलं मला.
<laughs> हळू हळू हळू, चल चल चलो. इकडनं नाही बाळा, तिकडे चल चल, डॅडीच्या मागे चल. असं ठेव, असं ठेव. चल. म्हणजे ना सकाळी फिरून आली आहे माहिती, 7 वाजता उठले आणि बाबा हो सकाळीच त्यांचा हात पकडला आणि त्यांना घेऊन गेली आणि त्यांना म्हणते चला फिरायला.
अरे बापरे, 7 म्हणजे सकाळीच गेली कधी? <laughs> चला.
आणि फिरायला गेली तिकडे आणि ते काय गाईचं वासरू नसतं का, छोटंसं बेबी, त्याचा लाड करून आली म्हणते.
हम्म. अरे वा. नाही, आपण जेव्हा झोपून राहत होतो, आता उठत आहे आपण मॉर्निंगला, तेव्हा आपण तिला त्या वेळेला दूध देऊन देत होतो 7ला, परत 2-3 वेळाची झोप देत होतो, एक्सटेंड करत होतो.
हा हा हा. आणि झोप परत एक्सटेंड करत होतो तिला.
तिला उठायचं तेव्हाच राहायचं,
हा, because 10ला झोपते ना प्रणव, तर तिची झोप होऊन जाते.
होऊन जाते. आणि ती सवय योग्य आहे स्कूल पर्स्पेक्टिव्हनी.
योग्य आहे, पण त्याचं की मला आणखी 1 तास लवकर उठत जावं लागेल तुमच्या आधी, because माझा स्वयंपाक झाला पाहिजे ना प्रणव.
म्हणजे हा नाही, ते बरोबर आहे. तिच्या याने म्हणत आहे की ती बरोबर 7ला.
हा हा हा. मग तेच आहे की ते तिला आपण एकदा घरी गेल्यानंतर तिकडे राहायला आता तर काहीच प्रॉब्लेम नाही, बाबा सांभाळून घेतात, पण नंतर मग तुला घेऊन जावं लागेल तिला तेवढा वेळ.
घरी.
हो, जाईल ना आता 8:30ला.
हां, काय? चल उघड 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 ना.
अरे इथेच तर आहे का? कसं का दीपाली, सांगत नाही तू.
काय कसं ग?
ये बेटा, फॅन नाही लावत.
ए चल जियाना, चल पुढे.
सेम लिफ्ट आहे.
ती कन्फ्युज झाली असेल तिच्या डॅडी सारखी. काय ग जियाना, कन्फ्युज झाली?
डोकं लावत आहे ती
कसलं
की बाबा कसं.
ते ग? पोहे. अगं मी इडली घेऊन आली.
आई गं.
पापड. प्रणव पापड खातो का रे?
नाही बाबा, माहित आहे ना तुला.
गुड मॉर्निंग बेटा.
Good morning.
कधी येतोय अमय?
बस निघाली वाटते.
हो का? निघाले म्हणजे कोण कोण ते ग?
हमारा कान दुख रहा है.
हिचं कान का बरं दुखत आहे?
सर्दी सर्दी आणि थंडी.
मग स्कूलमध्ये नाही गेली?
नाही,
नाही,
स्कूलमध्ये नाही गेली.
Traffic jam.
Traffic jam झालं.
मला ना ही गाडी बाहेर घेऊन जायचं आहे हॉलमध्ये.
हॉलमध्ये नाही ना, असू दे ना, इथेच खेळ ना. हा, इथेच खेळ ना. हो का? कुठे? हो
चल, ते गाडी काढायला लावत आहे.
हो हो, चल.
मागे गेली.
येस, आता आम्ही जातोय घरी.
मेन
म्हणजे माझी आजी आली होती. माझी आजी म्हणजे माझी नानी, विहिका, जियानाची पणजी. आणि सगळ्यांची भेट झाली. तर आता ऑफिस असल्यामुळे आम्हाला लवकर निघावं लागलं तिथनं. हो, आणि ते जियानाला लागलेलं आहे. जियाना दुखतं का बाळा इथे? हा, बघणार आहे कसं झालंय ते. येस. तर चला मग, आजचा ब्लॉग आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. तोपर्यंत हसत राहा, मजेत राहा आणि आनंदी राहा. Bye bye.
Bye.